उन्हाळ्याच्या दिवसात आपल्याला काहीतरी थंड खावंसं वाटतं, काहीतरी प्यावंसं वाटतं. तर आज आपण उन्हाळा स्पेशल मनाला आणि शरीराला थंडावा देणारं अप्रतिम चवीचं असं मसाले ताक बनवणार आहोत, तेही आपल्या घरी उपलब्ध असलेल्या साहित्यात. आपण आज कोणताही मसाला न करता अगदी झटपट असं मसाले ताक कसं बनवायचं ते बघूया. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप म्हणजे खूप सोपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला रेसिपीला लागणारं आपण साहित्य काय काय ते पहिल्यांदा बघूया. इथं मी एक वाटी दही घेतलं आहे, दोन छोट्या मिरच्या घेतल्यात, एक छोटासा आल्याचा तुकडा आणि एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, तीन ते चार लसूण पाकळ्या आणि पाणी लागणार आहे आपल्याला. तर बघू शकताय अगदी मोजकंच साहित्य घेतलं इथं मी. आपल्याला कुठलाही जास्तीचा मसाला इथं घालायचा नाही आहे, तरी पण आपल्या ताकाला चव खूप जबरदस्त येणार आहे. तर आता आपण एक वाटण करून घेऊया. या मिरच्या, लसूण आणि अद्रक याची आपण बारीक पेस्ट करून घ्यायची आहे मिक्सरला. छान आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. तर इथं मी मिक्सरला एकदम बारीक वाटून घेतले, बघू शकता. तुम्हाला चमच्याने दाखवते. या पद्धतीने असं एकदम बारीक झालं पाहिजे हे. तर बघू शकताय कुठेही मोठा भाग यात राहिला नाही. तर इथं आपल्याला एखादं खोलगट भांडं घ्यायचं आहे. इथं आपण आता हे दही आपण यात घालूया. दही आपण थोडंसं आंबटच घ्यायचं आणि आपण हे दही असं रवीने हे घुसळून घ्यायचं आहे, छान ढवळून घ्यायचं आहे, असं घुसळून घ्यायचं आहे. जोपर्यंत यातल्या गुठळ्या पूर्णपणे फुटत नाहीत तोपर्यंत आपण हे घुसळत राहायचं आहे. असं आपण पाणी घालायच्या आधीच घुसळलं की पटकन दही असं छान घुसळलं जातं. आता घालूया आपण पाणी. आता पाणी घालून आपण परत हे छान फेस येईपर्यंत घुसळत राहायचं आहे. तर बघू शकताय या पद्धतीने छान आपण हे रवीने घुसळून घेऊया. तर बघू शकताय छान आपण इथं दही घुसळून घेतलं पाणी घालून. बघू शकताय अगदी परफेक्ट इथं कन्सिस्टन्सी झाली आहे, कुठेही गुठळ्या राहिल्या नाहीत. बघू शकताय छान असं घुसळलं गेलं आहे.
आणि तुम्हाला जसं घट्ट किंवा पातळ ताक बनवायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही इथं पाणी ॲड करू शकताय. तर मला ही कन्सिस्टन्सी परफेक्ट वाटते, त्यामुळे आता मी यात पाणी घालणार नाही, असंच बनवणार आहे. तर आता आपण हे बनवलेलं वाटण यात घालून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालूया आपण यात आणि छान मिक्स करून असं हे यात घालूया. तर अजून थोडंसं पाणी घालून मी हे पूर्ण यातला मसाला घालून घेतला. आता घालूया जिरे पावडर, त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. इथं मी एक चमचा मीठ ॲड केले, म्हणजे एक टीस्पून. चांगलं मिक्स करून घेऊया. खूप मस्त झाले मसाले ताक, खूप छान जिरे पावडर वगैरे आपण घातले त्यामुळे छान सुगंध येतो याचा, मस्तच. तर बघू शकताय. तर आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, अगदी थोडीशी. तर परत एकदा आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपण काय करायचं, असा एखादा छोटासा चमचा घ्यायचा आणि आपण याची टेस्ट बघायची, म्हणजे मीठ वगैरे काय कमी असलं तर आपल्याला टाकता येतं. तर यात अजिबात काहीही कमी नाही, अगदी परफेक्ट झालं आहे आणि खूप टेस्टी झालं हे ता मसाले ताक. तर ताक तर आपल्याला थंड हवंच, तर त्यासाठी यात आपण बर्फाचे खडे घालायचे आहेत. तुम्ही माठातलं पाणी पण इथं वापरू शकता आणि जर तुम्हाला थंड चालत नसेल तर तुम्ही असंही पिऊ शकता. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने मसाले ताक नक्की ट्राय करून बघा, तुमच्या घरच्यांना खूप आवडेल. तर तुम्हाला माझी ही मसाले ताकाची रेसिपी कशी वाटली ते प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.